की आमचे मित्र शिवाजीराव यांच्या सांगता सभेला जायचंय, तेव्हा माझ्या डोळ्यापुढचं चित्र थोडं वेगळं होतं. आता प्रत्यक्ष बघितल्यावर वाटायला लागलं मी सांगतेसाठी आलोय का विजय सभेसाठी आलोय. पण परिस्थिती थोडी वेगळी आहे, म्हणून मी राहुरीकर वगैरे असं न म्हणता तुम्हाला सगळ्यांना भारतीय म्हणून संबोधित. आणि नुसतं भारतीय असं नाही तर स्वच्छ शब्दात हिंदू बांधव बंधू भगिनींनो असं म्हणेन. काय आहे, आम्ही चित्रपटात काम करणारी माणसं चित्रपटातनं काही वेगळाच इतिहास मांडायचा प्रयत्न नेहमी करत असतो. मुद्दाम इथं आया बहिणी आहेत म्हणून एका चित्रपटाचा उल्लेख करतो, बहुतेकांनी करता यावेत. या ज्या छोट्या छोट्या मुली आहेत त्यांचं उद्याचं भविष्य अत्यंत उत्तम राहावं तर येत्या वीस तारखेला लोकशाहीची दिवाळी साजरी करण्यासाठी बाहेर पडा. लवकर सकाळी पहिले बाहेर पडा आणि उत्तर द्या की वोट जिहादला शंभर टक्के हिंदू मतदान हे उत्तर असू शकतं. सुदैवाने एक चांगली गोष्ट आहे की त्या धर्माने अशा अपवित्र गोष्टी करण्याचा प्रयत्न केल्यानंतर वारकरी संप्रदायाची परंपरा जिथनं सुरू होते, ज्यांचे गुरु निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर महाराज हे सगळे नाथ परंपरेतले आहेत, त्या नाथ परंपरेतल्या कानिफनाथांसाठी तिथे मूर्ती उभी करून हिंदूंची बूज राखणारा उमेदवार आज तुमच्यासमोर इथं आहे. टप्पर तोडलं जातं. जा युरोपात आणि जाऊन बघा काय झालंय त्या देशांचं. आज संपत चालले ते देश. दहा बारा टक्के लोकसंख्येचे असतात तेव्हा ते अल्पसंख्य म्हणून राहतात. वीस टक्के झाले की आम्हाला सत्तेत थोडंसं घ्या म्हणतात. पस्तीस टक्के झाले की अधिकार दाखवायला लागतात आणि चाळीस टक्क्याच्या वर गेले की देश मुस्लिम व्हावा म्हणून प्रयत्न करतात. साधू संत महंतांनी पुण्य केलेली, सिंचन केलेली विचारांची ही आपली भारतभू, देवदेवतांचं अधिष्ठान असलेली ही भारतभू, ती पूर्ण हिंदूंची राहावी असं वाटत असेल, आया बहिणींच्या कपाळावर कुंकू आणि डोक्यावर पदर राहावा असं वाटत असेल, पुढच्या पिढीच्या मुलींचं भवितव्य उज्ज्वल राहावं असं वाटत असेल, तर आपण अशा वळणावर आहोत की ज्यावेळेला आपण हाच निर्णय घेतला पाहिजे की समर्थ भारत बनवताना महाराष्ट्र समर्थ करायचा, तो जे हिंदूंची बूज राखतील त्यांच्याच हातात सत्ता देऊन.
त्यामुळे येत्या वीस तारखेला मी एवढीच विनंती करीन की नुसत्या नावात नाही, कर्तृत्वातही ज्यांच्या छत्रपती शिवराय बसलेले आहेत अशा आमचे मित्र शिवाजीराव कर्डिले यांच्या पाठीशी शंभर टक्के मतदानाने आपण सगळ्यांनी उभं राहावं.